नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी आजचे कांदा बाजारावर मित्रांनो मार्केट वेळ सकाळी अकरा वाजता असते. वार सोमवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर मित्रांनो, आजची आवक बघू. वणी कांदा मार्केटची आवक किती होती ते, शेतमालाची दैनिक आवक. तर मित्रांनो, आजची ट्रॅक्टरची आवक एकशे पंच्याहत्तर होती. तसेच पिकअप आवक एकशे पन्नास. आजचे एकूण नग तीनशे पंचवीस. तर आजचे एकूण क्विंटल मित्रांनो पाच हजार आठशे पन्नास पूर्णांक पंचावन्न आवक होती मित्रांनो क्विंटलची. तर मित्रांनो, हे शंभर किलोचे कांदा बाजारभाव असता. तर चला बघू आजचे सुपर लाल कांद्याचे बाजारभाव काय होते ते बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव एक हजार शंभर रुपयापासून ते एक हजार एकशे एकावन्न रुपयापर्यंत कमीत कमी बाजार होता, अकराशे ते अकराशे एकावन्न रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, सुपर लाल कांद्याचे आजची सरासरी लेवल एक हजार पाचशे रुपयापासून ते एक हजार पाचशे एकावन्न रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती, पंधराशे ते पंधराशे एकावन्न रुपयापर्यंत. तसंच आज जास्तीत जास्त बाजारभाव सुपर लाल कांद्याचे दोन हजार रुपयापासून ते दोन हजार पंच्याण्णव रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होता. तर मित्रांनो, आता गोल्टी कांदा बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव चारशे रुपयापासून ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत आज कमीत कमी बाजारभाव होता गोल्टीचा. गोल्टी कांद्याची कमीत कमी चारशे ते चारशे एकावन्न रुपयापर्यंत. तसंच मित्रांनो, आजची गोल्टीची कांद्याची सरासरी लेवल सातशे पन्नास रुपयापासून ते आठशे अकरा रुपयापर्यंत सरासरी लेवल होती, साडेसातशे ते आठशे अकरा रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव एक हजार तीनशे पन्नास रुपयापासून ते एक हजार चारशे एक रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. मित्रांनो, आज गोल्टीचा हायेस्ट बाजारभाव चौदाशे एक रुपयापर्यंत होता. तसेच मित्रांनो, आता खाद कांदा बाजारभाव बघू. तर मित्रांनो, आज कमीत कमी बाजारभाव शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपयापर्यंत आजचे खादची कमीत कमी बाजारभाव होता शंभर ते दीडशे रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, खादचे आज सरासरी लेवल तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे अकरा रुपयापर्यंत आज सरासरी लेवल होती मित्रांनो. तसेच मित्रांनो, आजची खादची जास्तीत जास्त बाजारभाव सहाशे रुपयापासून ते सहाशे एकवीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजार होती, सहाशे ते सहाशे एकवीस रुपयापर्यंत आजची खादची हायेस्ट बाजारभाव सहाशे एकवीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो, असेच रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी कांदा मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्र.